नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर ही होती साडी, पूर्ण प्लेन साडी आली, नऊशे रुपयाची साडी आहे आणि हिला पूर्ण प्लेन असल्यामुळं याला आपल्याला लेस लावता येईल. तर ही ऐंशी ते नव्वद रुपयाची मार्केटमध्ये लेस भेटते. खूप सुंदर पद्धतीने ही लेस लावल्याच्या नंतर याचं लुक येते. तर आपण सिंगल याचं लावून बघूया कशा पद्धतीने लेस दिसते. तुमच्याकडं जे असेल त्यानुसार जरी लावली तरी पण छान वाटेल. तर बघा, सिंगल लेस लावल्याच्या नंतर त्याचं लुक हे असं दिसतंय, व्यवस्थित बघा. याच्यामध्ये तुम्ही ब्रॉड लेस घेतली किंवा जे तुम्हाला छान वाटेल किंवा साडीला जे छान वाटेल त्यानुसार जरी घेतली तरी पण नक्कीच चालेल. सिंगल लावल्याच्या नंतर लुक असं दिसतंय. तर आपण शिलाई मारताना काय करायचं आहे, तसंच धरायचं आहे आणि कडेने एक शिलाई ह्या बाजूने आणि ह्या बाजूने एक आपल्याला शिलाई मारायची, म्हणजे व्यवस्थित ती लेस दबल्या जाईल. आणि आपण याचं फायनल लुक बघूया. बघा, पूर्ण प्लेन साडी होती, तर मी याला लेस लावली, तर डबल लेस लावली. तर बघा, अशा पद्धतीने याचं जवळजवळ डबल लेसमध्ये अशा पद्धतीने दिसते. तर तुम्ही बघू शकतात, खूप छान अशी लेस लागल्या गेली आणि मॅचिंग पण एकदम बरोबर आहे. तर अशा पद्धतीने ही लेस दिसते. तर कशी वाटते नक्कीच कमेंट करा. याला सिंगल लेस छान वाटत होती की डबल लेस छान वाटते नक्कीच कमेंट करा. आणि पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर आपण याच्या पदराला कशा पद्धतीने लेस लावली ते पण मी तुम्हाला दाखवते. तर पदराला बघा, अशा पद्धतीने याची लेस लागल्या गेली. तर खूप सुंदर असं साडीला लुक आले बघा पूर्ण. तर तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण सांगा, म्हणजे मी त्यानुसार व्हिडिओ बनवायला नक्की सुरुवात करेन. माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.